नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज मी माझं एक ते दीड महिन्याचं काम एकदाच करून ठेवणार आहे. कधी कधी स्वयंपाकाला काय करायचं सुचलं नाही की आता अजिबात टेन्शन राहणार नाही. ताटाची शोभा, जिभेची चव आणि जेवणाची लज्जत वाढवेल अशी खमंग पारंपरिक रेसिपी आहे. तर सर्वप्रथम कढईमध्ये अर्धा लहान चमचा तेल घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त तेल घ्यायचं नाही. इथे चार ते पाच लाल सुक्या बेडगी मिरची घेतलेल्या आहे, त्यांचे तुकडे करून घेतलेले आहे. आता ही मिरची तेलावरती अर्धा एक मिनिट आपल्याला छान परतून घ्यायची आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा. अर्धा एक मिनिटामधून मध्ये मिरचीमधून छान सुगंध येऊ लागतो तोपर्यंत भाजायची आहे. मिरची करपू द्यायची नाही. तुकडे करून भाजली म्हणजे व्यवस्थित भाजली जाते. मिरचीचा सुगंध येऊ लागला की त्यानंतर दोन चमचे डाळवं घालायचं आहे, ज्याला फुटाण्याची डाळ किंवा डाळासुद्धा म्हणतात. डाळवं का घातलंय याचं कारणसुद्धा मी पुढे सांगेल. हलकासा सोनेरी दिसेपर्यंत डाळवं परतून घ्यायचं. डाळवंसुद्धा छान परतवून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आणि जिरेसुद्धा छान असे परतवून घ्यायचे, लगेच फुलले जातात. सर्व साहित्य भाजताना परतवून घेताना अगदी मंद आचेवर भाजायचे, म्हणजे करपत नाही, त्याचा खमंगपणा तसाच राहतो आणि असलेलं मॉइश्चरसुद्धा निघून जातं. छान असं मंद आचेवरती सर्व साहित्य परतवून घेतलं. त्यानंतर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घालायच्या. यांना फक्त मिक्स करायचं, जास्त परतवून वगैरे घेण्याची गरज नाही. लसूण साल न काढता वापरला तरीही चालेल. इथे शंभर ग्रॅम किसलेलं सुकं खोबरं आहे. मिरची, डाळवं, जिरे, लसूण छान परतवून झाल्यानंतर सुकं खोबरं घालायचं. हे सुकं खोबरं वजनी शंभर ग्रॅम आहे आणि किसून घेतल्यानंतर कपने मोजायचं म्हणाल तर दोनशे चाळीस एम एलचा जो कपचा सेट असतो त्याने दीड कप हे सुकं खोबरं आहे. इथे आज आपण खमंग अशी सुक्या खोबऱ्याची चटणी करतोय. चटणी जास्त टि दिवस टिकावी, चव छान लागावी, रंग छान यावा यासाठी खास टिप्स सांगते. त्याचसोबत वाटताना काय काळजी घ्यायची जेणेकरून चटणी चिकट होणार नाही हे सुद्धा सांगते. तर सुक्या खोबऱ्याची चटणी करताना सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्यायची की ते खोबरं खवट नसावं, चांगलं कोरडं असावं. शक्य असेल तर एक अर्धा तास उन्हात ठेवून सुक्या खोबऱ्याची चटणी करायला घ्या. आता हे खोबरं सतत मिक्स करत मंद आचेवरती हलकं तांबूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त लाल किंवा ब्राऊन होऊ द्यायचं नाही. भाजत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही आणि सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे छान एकसारखं भाजलं जातं. खोबरं आणि सर्व साहित्य मंद आचेवरती चांगलं भाजून घेतलं की त्यातलं मॉइश्चर निघून जातं, त्याचा खमंगपणा वाढतो. चटणी तर चवीला छान लागतेच, पण चटणी जास्त दिवस टिकण्यास सुद्धा मदत होते. आता आपण यामध्ये डाळवं घातलंय. डाळवं घालण्याचं कारण खोबऱ्याची चटणी करताना खोबऱ्यामध्ये नैसर्गिकरित्या तेल असतं. आपण चटणी वाटायला घेतली की कधी कधी चटणी चिकट किंवा तेलकट होते. डाळवं घातल्याने एक्स्ट्रा तेल जे असतं ते डाळवं शोषून घेतं आणि चटणी चांगली मोकळी सुटसुटीत होते, चिकट होत नाही. त्याचसोबत चवीला खूप छान खमंग लागते.
तर सर्व साहित्य असं मंद आचेवरच भाजायचं. आपण इथे लाल सुक्या मिरच्या घातल्या, बेडगी मिरची मी इथे घातली जी चवीला अगदी कमी तिखट असते पण हिची चव खूप छान लागते, याने चटणी खूप खमंग लागते. बेडगी मिरची नसेल तर तुम्ही याऐवजी दोन तीन तिखट मिरच्या घातल्या तरीही चालेल. सर्व साहित्य इथे आता आपण मंद आचेवरती भाजून घेतोय. तर इथे पाहू शकतात मंद आचेवरती खोबरं मी छान असं भाजून घेतलं, हलकंसं लालसर दिसू लागलंय. लगेच गॅस बंद करायचा. गॅस बंद केला तरी असंच सोडून द्यायचं नाही, मिनिटभर सतत मिक्स करायचं म्हणजे खालचं साहित्य करपणार नाही, कारण कढई गरम आहे. गॅस बंद केल्यानंतर मिनिटभर मी सतत मिक्स करत होते. आता याचं तापमान थोडंसं कमी झालं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे कश्मीरी मिरचीचे लाल तिखट घालायचं आहे, ज्याने चटणीचा रंग खूप छान येतो आणि चवीला ती कमी तिखट असते. तुम्ही म्हणाल आपण लाल सुक्या मिरच्याही घातल्या मग चटणी पावडर कशाला, पण लाल सुक्या मिरचीने चटणीला छान चव लागते, पण अगदी बाहेर मिळते तसा रंग हवा असेल तर दोन लहान चमचे कश्मीरी मिरची पावडर घालणं गरजेचं आहे. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. सर्व साहित्य भाजून घेतल्यानंतर गॅस बंद केल्यावर मिनिटभरानंतर लाल तिखट आणि मीठ घालायचं, म्हणजे तापमान कमी झालेलं असतो, त्यांनासुद्धा थोडीशी हीट लागते. मिक्स करून घ्यायचं आणि आता हे सर्व साहित्य एका कोरड्या ताटात काढून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला गार करून घ्यायचं आहे. गरम गरम असताना चटणी वाटायला घ्यायची नाही, नाहीतर चटणी शंभर टक्के चिकट आणि तेलकट होईल. हे संपूर्ण साहित्य भाजून झाल्यानंतर एका मी मोठ्या ताटात काढून घेतलं नंतर, कारण पटकन गार व्हावं यासाठी. हे चटणीचं साहित्य गार झालंय. आता एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. चटणी करताना आपण वापरलेले संपूर्ण भांडी हातं अगदी कोरडी असणं गरजेचं आहे, पाण्याचा अंशसुद्धा नको, म्हणजे चटणी दीड दोन महिने टिकण्यास मदत होते. थोडा जरी पाण्याचा थेंब जरी लागला तर चटणीला लवकर जाळी अळी लागू शकतात, बुरशी लागू शकते. चटणी जास्त दिवस टिकावी, तिची चव छान लागावी म्हणून साहित्य व्यवस्थित मंद आचेवर भाजायचं, त्याचसोबत भांडीसुद्धा कोरडी असावी. भांडं मोठं आहे, साहित्य कमी आहे म्हणून एकाच वेळेला चटणी वाटते, जास्त असेल तर दोन बॅचेसमध्ये वाटा. आता वाटताना मिक्सर एकदम चालू सोडायचं नाही, फक्त दोन ते तीन वेळा मिक्सर चालू बंद करत चटणी वाटून घ्यायची, ऑन ऑफ करत करत. फक्त तीन वेळा मला मिक्सर ऑन ऑफ करावं लागलं. मस्त मोकळी सुटसुटीत आणि कोरडी अशी सुक्या खोबऱ्याची चटणी तयार झाली. अजिबात चिकट किंवा तेलकट नाही आहे. आणि खोबऱ्याची चटणी करताना एक गोष्ट अजून लक्षात घ्या, खोबरं किसून करायचं, अख्खे काप ठेवायचं नाही, म्हणजे चटणी पटकन वाटली जाते आणि तेलकट होत नाही. चटणी एका ताटामध्ये काढायची, एक पाच मिनटं गार होऊ द्यायची, त्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायची. नाही म्हटलं तरी थोडीफार मिक्सरची हीट असतेच, लगेच मिक्सरमधून डब्यात भरली तर चटणी मॉइश्चर धरून लवकर खराब होऊ शकते.
ही खोबऱ्याची खमंग चटकदार चटणी मी ताटामध्ये पाच मिनिटं गार करून घेतली. त्यानंतर काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. ही म ही चटणी चवीला अप्रतिम लागते आणि टिकायला म्हणाल तर एक दीड महिना काय तर दोन महिनेसुद्धा छान टिकते. फक्त खोबरं चांगल्या क्वालिटीचं असावं, साहित्य व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे, भांडी कोरडी वापरणं गरजेचं आहे आणि वाटताना फक्त मिक्सर चालू बंद करत वाटायचं. तर मंडळी इथे तयार झाली आपली ही खमंग खोबऱ्याची चटणी, जी वरण भातासोबत छान लागते. कधी कधी काय स्वयंपाकाला बनवायचं सुचत नसेल तर फक्त चपाती आणि तेल घालून ही चटणी छान लागते, भाकरीसोबत छान लागते. तर तुम्ही सुद्धा ही खमंग खोबऱ्याची चटणी नक्की बनवून ठेवा. याआधी मी शेंगदाणा आणि लसूण चटणीची रेसिपी दाखवली आहे, ती सुद्धा नक्की पहा. आजची रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. अशाच खमंग पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते मी अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.